लातूर नांदेड हायवेवर वसलेलं एक मरशिवनी छोटंसं गाव अहमदपूरच्या नगरपालिकेच्या हद्दीमध्ये येतं. या ठिकाणी प्रत्येक हिंदू संस्कृतीला साजेसं रूप धारण केलेलं हे गाव तुम्हाला दिसेल. मोठ्या उत्साहात, एकोप्यानं आणि प्रेमानं पार पाडलेले अनेक उत्सव मरशिवनीमध्ये बघायला मिळतात, जसे की पोळा असेल, हनुमान जयंती, श्रीरामनवमी असे वेगवेगळे सण हे वडिलोपार्जित एकोपा टिकवण्यासाठी वाटून देण्यात आले. यामध्ये दसरा, रामनवमी हे दोडे पाटील परिवाराकडे, हनुमान जन्मोत्सव कदम पाटील परिवाराकडे आणि श्रीरामे होळीचा सण व आमुगे पोळ्याचा सण साजरा करतात. त्याचप्रमाणे आज अंजनी सूत रामभक्त हनुमान जन्मोत्सव या ठिकाणी कदम पाटील परिवारातर्फे तसेच सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यातून मोठ्या उत्साहात पार पडला. श्रीराम भजनी मंडळ मरशिवनी यांचा जागराचा कार्यक्रमही संपन्न झाला. सकाळी गुलालाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन श्री बालाजी मुक्तीराम कदम यांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. हनुमान जन्मोत्सवामध्ये माऊली बाल गणेश मंडळ याचा या ठिकाणी सक्रिय सहभाग असतो. तसेच गावातील प्रतिष्ठित अहमदपूर नगरीतील व्यापारी व जगद्गुरू तुकोबाराय योगा ग्रुपचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. यामध्ये बाबूराव मुक्तीराम कदम, माजी नगरसेवक अंगदराव रामराव दोडे, बाबूराव पंचाळ, श्रीराम भजनी मंडळ सदस्य गायक संतोष पांचाळ, हरिभाऊ श्रीराम गायक दत्तात्रय दोडे, मृदंगाचार्य नंदकिशोर श्रीराम पंडित कदम असे सर्व भजनी मंडळ तसेच गावातील लहान थोर पुरुष उपस्थित होते.
घ्या इकडं बुवा, इकडं. बाहेरच्या लोकांना दिसतंय. लाल लाल. कोणी राहिलं का? कोणी राहिलं का? या इकडे. हा, घ्या. दादा, घ्या तुम्ही. आता बाहेरला घ्या तुम्ही.
असं बरे बघा तिकडं तिकडं बघा.
लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील मरशिवनी या गावामध्ये आज आपण आहोत. सबंध महाराष्ट्रभर आज हनुमान जयंतीच्या निमित्तानं सर्व मारुती मंदिरामध्ये हनुमान हनुमंतरायाचा जल्लोष आणि महाआरती करण्यात आली.
उमा पाटील उमा पाटील उमा दादा
गेल्या अनेक वर्षाची परंपरा या एका छोट्याशा गावानं राखलेली आहे. इथं भजन कीर्तन दररोज या ठिकाणी मंदिरात होतं आणि या आजच्या हनुमान जयंतीच्या निमित्तानं आज महाप्रसादाची सुद्धा व्यवस्था अनेक मंडळी या ठिकाणी गेल्या वर्षापासून या ठिकाणी करतात. खरं तर बालाजी मुक्तीराम कदम, तुम्ही किती वर्षापासून हे महाप्रसादाचे व्यवस्थापन करता?
हां. आता आई वडिलापासून ते बऱ्याच वर्षापासून आहे.
म्हणजे तुमचे आई वडील पण करत होते आणि तुम्ही पण करताय, म्हणजे हीच परंपरा तुम्ही राखलेली आहे.
हा, करीत होत. हो हो हो.
आता पुढच्या पिढीला तुम्ही काय सांगणार आहात?
असं
ते असंच चालू ठेवा.
गेल्या अनेक वर्षाची परंपरा तुमच्या आई वडिलांनी राखली, तुम्ही पण राखता.
हां.
तुम्ही तुमचा व्यवसाय काय?
व्यवसाय काय, रिटायरमेंट, सेवानिवृत्त.
सेवानिवृत्त सेवानिवृत्त कर्मचारी.
सेवानिवृत्त कृषी अधिकारी.
तुम्ही पूर्वी काय करत होतात?
कृषी अधिकारी, कृषी.
कृषी खात्यामध्ये. कदम हे कृषी खात्यामध्ये होते, त्यांनीही धार्मिक परंपरा चालवली आणि त्यांचा वारसा हे दोन मुलं या ठिकाणी करतात.
हो.
तुम्ही मोठे चिरंजीव का? हे मोठे चिरंजीव आहे.
हां, युवराज कदम.
तुमचं नाव? युवराज कदम. आणि तुमचं नाव? शिवाजी कदम.
हां.
आणि बघा, ही आत्ता समोर असलेली ही एक पिढी, यानंतर हे दोन भाऊ आणि त्याच्यानंतर हे दोन लेकरं, म्हणजे तीन पिढीचा संगम या ठिकाणी तुम्हाला मी सांगतोय की यांच्या वडिलांनी ही परंपरा चालवली, ते हे चालवतात.
हं. हां. हां.
आता यांची परंपरा हे दोन भाऊ चालवत आहेत आणि त्यांची परंपरा या ठिकाणी पुढं हे दोन मुलं या ठिकाणी चालवत आहेत. तुम्हाला काय सांगायचं याच्याबद्दल?
नाही, आय- वडिलांनी केलं, आम्ही पण असंच कायम केलं आणि पुढं पण पोरं करतील.
बा, तुम्हाला काय सांगताय त्याच्यामधून?
आमच्या आजोबाची परंपरा आ- आम्ही बी किती शिकलो तरी आम्ही परंपरा चालूच ठेवू.
म्हणजे तुम्ही इंजिनियर, डॉक्टर झालो, कुठेही गेलो तरीही गावामध्ये येऊन ही परंपरा तुम्ही राखण्याचं काम या ठिकाणी करणार आहात.
तरी परंपरा चालू.
म्हणजे मित्रांनो, धार्मिक संस्कार महाराष्ट्राच्या मातीत रुजलेत, वाढलेत आणि परंपरेनुसार ते असे वाढत चाललेले आहेत. म्हणजे एक पिढी दुसऱ्या पिढीकडं हा संस्कार देत असते आणि दुसरी पिढी तिसऱ्या पिढीकडं हा संस्कार देते. असं चालत चालत अशा अनेक पिढ्या या महाराष्ट्रानं सांप्रदायिक घराण्यामध्ये या ठिकाणी जोपासलेल्या आहेत. धन्यवाद. कदम घराण्यामध्ये हे हे पाच भाऊ, आता हे भाऊ बाबुराव कदम, म्हणजे पाच भावाचा कुटुंबाचा हा सांभाळ ज्या घराण्यामध्ये झाला, हे भाऊ अजूनही खरं तर आपण पाहतो की धुऱ्यावरून, बांधाऱ्यावरून, माणसाच्या घराच्या कंपाऊंडवरून या ठिकाणी वादविवाद होतात, परंतु हे पाचही भाऊ आज एकनिष्ठ आहेत, एकोप्याने राहतात, एकोप्याने जगतात आणि गावाला एक धार्मिक परंपरा देण्याचा संकल्प करतात.
हा हा बा बाबुराव कदम.
तुम्ही काय सांगाल याबद्दल? तुमचं नाव सांगा.
आमची शिवराज बालाजी कदम. आमची पंगत श्रावण महिन्यातल्या पहिल्या शनिवारी परचंड्याला आज चाळीस वर्षापासून आहे.
ते पंढरपूरचे सांग, पंढरपूरचे सांग.
वा,
पंढरपूरला, वाखरीला चार ते पाच हजार लोकांचं वर्षाला अन्नदान होतं दिंडीला.
हा, ते वाखरीला, मोठ्या दिंडीला.
पुन्हा समाधी सोहळ्याला आळंदीला, माऊलीच्या समाधी सोहळ्याला तिथे देखील आमची पंगत राहते. हे कायमस्वरूपी आमच्या पंक्ती पहिल्यापासून चालत आलेले आहेत. अडोतीस नंबर दिंडी सदाशिव महाराजांची
आणि आमचे वडील दर महिन्याला हे पंढरपूर.
दर महिन्याला पंढरपूरची वारी करतात न चुकता.
बघा, या कदम घराण्यामध्ये दर महिन्याला पंढरपूरची वारी, माऊलीच्या या दिंडी सोहळ्यामध्ये अन्नदान, महाप्रसाद आणि परसंड्याला पंगत, म्हणजे ही धार्मिक परंपरा आपण राखलेली आहे. म्हणूनच तुम्हाला कुटुंबामध्ये समाधान मिळवण्यासाठी परत हा हनुमंतराय आपल्या कायम पाठीशी राहील, एवढंच या ठिकाणी आपण सांगू शकतो. धन्यवाद.